बाबा, 13-14 तारखेला आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. राजकीय घडामोडी वाढत आहेत. विद्यमान आमदार अतुल बेनके, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे सुद्धा तिकडे जाण्यासाठी इच्छुक आहे. तर पवार साहेबांनी आमदार अतुल बेनके यांना त्यांच्या पक्षात घेऊन उमेदवारी दिली, ह्या जागेवर त्यांचा हक्क आहे. एक शिवसैनिक म्हणून तुमची भूमिका काय?
वाणी साहेब, मी आपल्याला काल या ठिकाणी आपली जी बाईट झाली त्यावेळेसच मी आपल्याला सगळा खुलासा केला. आमच्या आत्ताच्या असलेल्या पदाधिकाऱ्यांनी, शिवसैनिकांनी खुलासा केला. त्याच खुलासाला अनुसरून शिवसैनिक म्हणून माझी जी भूमिका राहील, जुन्नर तालुका हा मशाल चिन्हावरतीच आघाडीमध्ये निवडणुकीला उमेदवार दिला जावा हा आमचा हट्ट आहे. आता राहिला प्रश्न, तुम्ही म्हटलं का अतुल बेनकेला पवारसाहेब घेतील, सत्यशील दादाला घेतील, तर तो पवार साहेबांचा त्या राष्ट्रवादी पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. आम्ही शिवसेनेसाठी भांडतोय, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यावरती मी बोलावं इतपत मी मोठा नाही, त्यामुळं तो त्यांचा प्रश्न राहील, कोणला घ्यावा आणि कोणला उमेदवारी द्यावा, परंतु आघाडीतून उमेदवार शिवसेनेला पाहिजे हा आमचा हक्क आहे.
बाबा, जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेनेची ताकद खूप मोठी आहे, पण काही प्रमाणामध्ये तुमच्यामध्ये, म्हणजे माफ करा, अवमेळ दिसतो.
आता विषय असा आहे की लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर साधारण कार्यकर्त्यांना एक असं वाटलं होतं का बा आपल्या पदाधिकाऱ्यांनी वरच्या लेवलला श्रेष्ठींची चर्चा करून श्रेष्ठींनी जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभेला या ठिकाणी मशालीला उमेदवारी दिली जावी अशा पद्धतीने सुतोवाच झाले असतील आणि ठरलं असेल. या ठरलं असेलच्या विषयामध्ये कार्यकर्ते थोडेसे स्वस्थ बसले असतील, परंतु असा अवमेळ वगैरे काही नाही. आताच्या तालुक्यामध्ये सगळ्या वावड्या चालू झालेल्या आहेत की याला दिले जाते, त्याला दिली जाते, आणि म्हणून शिवसैनिकांना तो आता राग बाहेर निघायला लागलाय आणि म्हणून आता सर्व शिवसैनिक या ठिकाणी एकत्रित येऊन भूमिका तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच गटाला उमेदवारी मिळावी यासाठी सर्वजण एकत्र येऊन हा लढा देण्यासाठी पुढे आलेले आहेत.